म्हणजे हा त्यांनी एक असं एक योग जुळून आणला का आम्हाला सगळे गोंदकर परिवार ह्या ठिकाणी आमंत्रण देऊन एक असं आमचं परत एक दोघा चौघांचा आमच्या ठिकाणी मेळ घालून दिला.
एक सर्वसामान्यातला माणूस हा चेअरमन होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं.
असाच एकदा चमत्कार पुढील येणाऱ्या शिर्डी नगरपालिकेच्या नगरपालिकेत सुद्धा होऊ शकतो अशी आम्हाला आशा आहे.
गणेश उत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा केला जातोय. शिर्डी येथे महाराष्ट्रातील नावाजलेली आणि कोट्यावधीची उलाढाल करणाऱ्या श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रींची पूजा अर्चा केली जाते. आज तिसऱ्या दिवशी श्रींची आरतीकरिता शिर्डी नगर पंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, माजी नगरसेवक राजूभाऊ गोंदकर, माजी नगरसेवक जगन्नाथ भाऊ गोंदकर या मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रींची आरती संपन्न झाली आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची.
मोरया मोरया. सुख करता दुःख हरता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सोसायटीचे चेअरमन विठ्ठल भाऊ पवार यांनी आज आम्ही सर्व गोंदकरांना एकत्रित आमंत्रण देऊन आरतीसाठी मेळ घालून दिला, त्याबद्दल मी विठ्ठल भाऊंचे मनस्वी आभार व्यक्त करतो, अशा शब्दात माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी या भक्तिमय प्रसंगी बोलताना म्हटलंय.
आज शिर्डीच्या भूमीमध्ये पहिल्यांदाच आमचे पाहुणे श्री विठ्ठलराव पवार साहेब यांच्या माध्यमातून नवीन परिवर्तन लाट आपण बघितली सगळ्यांनी आणि त्याचंच एक औचित्य साधून त्यांनी आज श्री गणेशांच्या आरतीसाठी आम्हाला ठिकाणी आमंत्रित केलं. विशेषतः म्हणजे की ज्या वेळेस विठ्ठल भाऊंचं जे नावलौकिक व्हायला सुरुवात झाली त्याला सगळं कारणीभूत म्हणजे त्यांचं नाव, म्हणजे बाबांची आणि जी पंढरीची जी काही नाळ आहे म्हणजे विठ्ठलाची, त्याच विठ्ठल अवत अव अवतरून म्हणून आज ह्या ठिकाणी ते चेअरमन झाले. आणि आम्हाला ह्या विठ्ठल भाऊंच्या माध्यमातून एक गोष्ट सांगूशी वाटती का ते शंभर टक्के संस्थांचे जे कर कर्मचारी आहेत, जे आत्ता रुजू आहेत ते तर सोडून द्या, पण जे लोक रिटायर झालेले त्यांचा देखील हे विचार करतील आणि त्यांच्यासाठी से सुद्धा देखील चांगले उपक्रम म्हणजे काही बँकेचे ठेवी असतील ह्या माध्यमातून सुद्धा देखील ते मोठ्या दिलासा त्या ठिकाणी माजी कर्मचाऱ्यांना ह्या ठिकाणी मिळणार आहे.
फोन कर फोन करतो.
आणि आजच श्रींची आरती ह्या ठिकाणी झाली, त्याबद्दल मी माझ्या गोंदकर परिवाराच्या वतीने मी सर्व गणेश मित्रमंडळ, गणेश प्रेमी लोकांना सगळ्यांना मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि एक छोटंसं औचित्य असं त्यांनी आज घडून आणलं की आज आमचे चुलते राजूभाऊ गोंदकर, आमचे चुलते दुसरे राज जगूभाऊ गोंदकर, प्रशांत आबा गोंदकर, म्हणजे हा त्यांनी एक असं एक योग जुळून आणला आम्हाला सगळे गोंदकर परिवार ह्या ठिकाणी आमंत्रण देऊन एक असं आमचं परत एक दोघा चौघांचा आमचा या ठिकाणी मेळ घालून दिला. त्याच्याबद्दल देखील मी विठ्ठल भाऊ आणि त्यांच्या सगळे सहकाऱ्यांचे ह्या ठिकाणी आभार मानतो. आणि मी माझ्या वतीने सगळ्यांना परत एकदा गणेश गणेश मंडळाला सगळ्यांना ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर्वसामान्य माणूस एवढ्या मोठ्या सोसायटीच्या फक्त सभासदांच्या विश्वासावर चेअरमन होऊ शकतो हे चेअरमन विठ्ठल पवार यांनी दाखवून दिले. सोसायटीचा कारभार अतिशय सुसज्ज आणि सुसंस्कृतपणे सुरू असल्याचं समाधान माजी नगरसेवक जगन्नाथ गोंदकर यांनी व्यक्त करत संचालक मंडळाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
पहिले म्हणजे मी असं यांचं आभार मानेन की आपले chairman Vitthalji Pawar, vice chairman Popatrao Kote व सर्व संचालक मंडळ रामा आगरे असत की आम्हाला या आरतीसाठी निमंत्रित केलं, याबद्दल मी शिर्डी कार्यकारी सोसायटी जी आहे, संस्थांची एम्प्लॉईज सोसायटी, यांचे मी आम्ही खूप खूप आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमच्या हस्ते आज श्रींची आरती केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि विठ्ठल भाऊंचं जर म्हणणं झालं, जर चेअरमन झाले, एक सर्वसामान्यातला माणूस हा चेअरमन होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. ते पण केवळ कामगारांच्या ज्या याच्यावरती आश्रयावरती कामगारांचा विश्वास त्यांनी पात्र करून आज ते चेअरमन झाले, पोपटराव व्हाईस चेअरमन झाले, आमचे रामा घागरे संचालक झाले, तर संचालक मंडळ झालं. आणि मी आपल्याला त्याच्यात तेवढा रोल नसतो, पण बाहेरून ऐकतो की काम एकदम सुसज्ज आणि सुसंस्कृतपणे काम चालू आहे. म्हणजे अशी ही सोसायटी, या सोसायटीला माझ्या मते तरी अवर्ग ऑडिट मिळत असतं ना, इथं कधी कर्ज बुडवत नाही, कारण शंभर टक्के वसुली असल्या कारणाने अवर्ग ऑडिटमध्ये असते. आणि अशीच यांची भरभराटी हो अशी मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो आणि यांना सर्व गणेश भक्तांना, सर्व सोसायटी मंडळांना आणि कर्मचाऱ्यांना गणेश भक्तांच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजकारण हे पैशावरच नाही तर सामाजिक कार्यावर चालते हे चेअरमन विठ्ठल पवार यांनी दाखवून दिले. विठ्ठल पवार यांची आम्ही देखील प्रेरणा घेतो. शिर्डी नगर परिषदेच्या पुढील येणाऱ्या निवडणुकीत असा चमत्कार होऊ शकतो अशी आशा माजी नगरसेवक राजूभाऊ गोंदकर यांनी व्यक्त केली आहे.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचा गणेशोत्सव मंडळ साजरा होत असताना गणपती ही विद्येची देवता असते. तसेच विठ्ठलराव पवारांनी जे हे आत्ताच इलेक्शन झालं, त्या निवडणुकीत एक ते म्हणजे चमत्कार झाला, इतिहास घडला. सर्वसामान्यातले सर्वसामान्य उमेदवार ते म्हणजे त्यांचं अशी परिस्थिती, आमचं बोलणं व्हायचं विठ्ठलरावचं, मग आम्ही वर्गमित्र आहे तसे, उमेदवार मिळत नव्हते विठ्ठलरावच्या पॅनलला. मी माझ्या जवळच्या नातेवाईकांना म्हणायचो तरी ते तयार होत नव्हते, पण त्यांचा पॅनल झाला, बाबांचा गणपती रायाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता. पण यातून एक असं सिद्ध झालं का राजकारण आजकाल मोठ्या धनदांडग्यांचं, पैशावाल्यांचं राजकारण आहे असं आपण मानतो, परंतु मी सुद्धा नगरसेवक झालो त्यावेळेस विठ्ठलराव सारखाच माझी परिस्थिती होती सर्वसामान्यातला. आणि विठ्ठलरावापासून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते का राजकारण हे पैशावरच नाही चालतं तर सामाजिक कामावर सुद्धा चालतं. विठ्ठलरावनी दाखवून दिलं आणि त्यांच्यामुळं आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते. असाच एकदा चमत्कार पुढील येणाऱ्या शिर्डी नगरपालिकेच्या नगरपालिकेत सुद्धा होऊ शकतो अशी आम्हाला आशा आहे. ही प्रेरणा घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याबद्दल मी आम्हाला बोलवलं, इथं मान सन्मान दिला सोसायटीच्या वतीने मी त्यांना श्री आभार मानतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि साईबाबा संस्थांच्या सोसायटीचे चेअरमन विठ्ठलरावजी पवार आणि सर्व संचालक मंडळ यांनी आरतीसाठी मला आमंत्रित करून आणि आज माझा वाढदिवस असल्या कारणाने माझा जो सत्कार केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या जगाची लोकसंख्या साडेचारशे कोटी आहे आणि त्यातले त्यात भारतामध्ये दीडशे कोटी लोकसंख्या आहे आणि इतका मोठा भारत देश आणि त्या देशातले थोडे मूठभर लोक साईबाबा संस्थांच्या भक्तांची सेवा करतात. हे चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्माचं खरोखर भाग्य आणि पुण्य समजतो मी की आपल्याला साई भक्तांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. तर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी साई भक्तांमध्ये साईबाबा बघावे आणि त्याप्रमाणे साई भक्तांची सेवा करावी हा संदेश मी साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांना या माध्यमातून देऊ इच्छितो. जय श्री गणेश.